नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे पूर्व भागातील हेडगेवार मैदानात कबड्डी आणि गोविंदांचा सराव करणाऱ्या शिवतेज महिला गोविंदा आणि कबड्डी संघासाठी नव्याने तयार करण्यात आलेल्या चेंजिंग रूमचं लोकार्पण करण्यात आलं. महिला खेळाडूंना ही चेंजिंग रूम तातडीने वापरायला मिळावी म्हणून माजी नगरसेविका मालती पाटील, नम्रता पमनानी, शर्मिला गायकवाड यांनी परिश्रम केले होते. त्यांच्या उपस्थित झालेल्या सदर चेंजिंग रूमच्या उद्घाटन सोहळ्याला स्थानिक विभाग प्रमुख संतोष बोडखे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ई व्ही एम मशीन नको तर बॅलेट पेपरवरती घ्या, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा समुद्रात नको तर जमिनीवरती हवा आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी बैठकीत दिला. ठाण्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये संभाजी ब्रिगेडची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्थानिक भागातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत चर्चा करण्यात आली. शिवरायांचं स्मारक आम्हाला समुद्रात नको आहे, भूमीवर हवे आहे अशी प्रमुख मागणी यावेळेस करण्यात आली.
ईव्हीएम वर निवडणुका न होऊ देता बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची आग्रही भूमिका राहणार आहे आणि ही भूमिका घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये सरकारला भेटणार आहे.
शिवस्मारकाच्या बद्दल सुद्धा घेतलेले आहे. शिवस्मारकाचं एक आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लावण्यात आलं होतं. माननीय राज्यपालांनी आम्हाला एकोणीस फेब्रुवारी पर्यंत वेळ संभाजी ब्रिगेडची होती आणि त्या अनुषंगानं आम्ही संभाजी ब्रिगेडचा एक मोर्चाचं आयोजन केलं होतं, कुदळ मोर्चा. त्या दरम्यान आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी पाचारण केलं आणि त्यांनी सांगितले की आम्ही एकोणीस फेब्रुवारीपर्यंत ठरवू.
ठाणे पोलीस आयुक्तालयातील मुंब्रा पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अंमलदार रेखा शिंदे यांना पुण्यात झालेल्या चुरशीच्या शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये महाराष्ट्र श्री हा महत्त्वपूर्ण मानला जाणारा किताब देण्यात आला आहे. थेऊर पुणे येथे Greater Bombay Body Building Association Mumbai यांनी पाच फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या महिला शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये रेखा शिंदे यांनी ही कामगिरी केल्याने ठाणे पोलिसांच्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी त्यांचा सत्कार केला, तसंच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
आपल्या आयुष्यात इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे, त्यामुळे खाजगीपणा राहिलेला नाही. मोबाईलमुळे आपला प्रवास, आवडीनिवडी या सगळ्याचा डेटा गोळा केला जात असतो. अशा काळात इंटरनेटचा सुरक्षित वापर करणं, त्याबद्दल सजग असणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट झाली आहे. त्यामुळे अशा कार्यशाळा महत्त्वाच्या असल्याचं प्रतिपादन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केलं. ठाण्याचे जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पुढाकाराने अकरा फेब्रुवारी रोजी सुरक्षित इंटरनेट दिनाचं औचित्य साधून महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र एन आय सी यांच्या सहकार्याने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत विविध ठिकाणी तब्बल ऐंशीपेक्षा जास्त घरफोड्या करणारा सराईत चोर ठाणे पोलिसांच्या हाती लागला आहे. गुन्हे अन्वेषण शाखा घटक तीन या चोरट्याला जेरबंद करण्यात यश आलं आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यामध्ये या सराईत चोरट्यावर गुन्हे दाखल होते. लक्ष्मण शिवशरण असं जेरबंद करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव असून तो मूळचा सोलापूरचा आहे. सध्या तो काल्हेर या ठिकाणी वास्तव्यास होता. लक्ष्मण याच्यावर विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक क्रमांक तीन कल्याणकडून करण्यात येत असताना परिसरात असलेल्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे राहत्या घरातून त्याला ताब्यात घेण्यात आलं.
गुन्हे शाखेच्या घटक तीन कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर सोळा ऑब्लिक पंचवीसमध्ये समांतर तपास केला. अ, सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अ, संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं अ, युनिट तीनचे आमचे अधिकारी अजित अ, शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, P S I Vinod Patil यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापर्यंत सहाशे सदुसष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण चोपन्न लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आता आतापर्यंत एकूण पन्नास गुन्हे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट तीनचे अधिकारी आणि त्यांची टीम या अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर या आरोपींनी अ, चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो अ, कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली, या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहे.
अलीकडच्या काळात नागरी प्रश्नांची जाण असणारा नेता कोण याची माहिती घेतली तर एकनाथ शिंदे यांचं नाव समोर येतं. ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका तसंच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून योग्य दिशा देण्याचं काम शिंदे यांनी केलं. त्यांनी कधीही पक्षीय अभिनिवेश न मानता सर्व पक्षांच्या नेत्यांशी सुसंवाद ठेवून राज्य आणि जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक केली, याची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये निश्चितपणे होईल, असे कौतुकोद्गार नवी दिल्ली येथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी काढले. पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळेस ते बोलत होते. यावेळेस बोलताना पवार यांनी सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री दिले. मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री झंझीबाई होते. त्यानंतरच्या काळात यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच नांदोळगावचे शरद पवार हे देखील याच यादीत येतात, असं देखील पवार यांनी यावेळेस सांगितलं. यावेळेस बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार आपल्याला मिळाला ही भाग्याची गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळणं ही गौरवाची बाब आहे. महादजी शिंदे यांचं घराणं सातारा जिल्ह्यातील कनेरखेड याच जिल्ह्यात माझाही जन्म झाला. माजी कसोटीपटू सदू शिंदे यांचे शरद पवार जावई आहेत. पवार साहेबांची राजकारणातली गुगळी कळत नाही, मात्र आपले पवार साहेबांशी चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते आपल्याला गुगली टाकणार नाहीत, असा विश्वास देखील शिंदे यांनी व्यक्त केला.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.